नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता तिसरी गणित विषयाच्या ना पहिला भाग पाहणार आहोत. धड्याचं नाव आहे भौमितिक आकृत्यांची ओळख. मागच्या वर्षी तुम्ही शिकलेत बरोबर, इयत्ता दुसरीमध्ये काही भौमितिक भौमितिक आकृत्या पाहिल्यात, आकार पाहिलेले आहेत. या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण त्याची थोडी उजळणी करणार आहोत आणि नवीन काही गोष्टी शिकणार आहोत. बघा, या ठिकाणी चौकोन, त्रिकोण आणि वर्तुळ दिलेले आहेत. बघा, या ठिकाणी विविध प्रकारचे चौकोन दिलेले आहेत. काय दिले आहेत? चौकोन दिले आहेत, बरोबर. इथं त्रिकोण दिलेले आहेत आणि इथं आहे वर्तुळे दिलेले आहेत. तर आता आपण चौकोन म्हणजे पाहणार आहोत. तुम्ही आकृती पाहिली आणि चौकोनाची दिसते ना तुम्हाला? बघा, यामध्ये आपण चार, मी सुरुवातीला तुम्हाला बिंदू घेऊन दाखवतो. असे कुठलेही चार बिंदू घेतले आपण, त्याला नाव दिलं बिंदू ए, बी, सी आणि डी. हे मी चार बिंदू घेतले आणि हे जर मी बिंदू जोडले, ए बिंदू जर बी ला जोडला, ए बिंदू सी ला जोडला, सी बिंदू डी ला जोडला आणि डी बिंदू बी ला जोडला, तर कोणती आकृती तयार झाली? चौकोन तयार झाली. कोणती? चौकोन.
चौकोन.
म्हणजे चार नैक रेषीय बिंदू जोडले असता चौकोन तयार होतो. चौकोन म्हणजे काय रे? ज्याला चार कोन आहेत अशी आकृती म्हणजेच काय असते? चौकोन असते. बघा, हा एक कोन, हा एक कोन, हा एक आणि हा एक, चार कोन आहेत का नाही? बरोबर. ह्या आकृतीला कडा किती आहेत? ही एक कडा, ही एक, ही एक आणि ही एक, असे चार कडा आहेत, चार कोन आहेत, बरोबर ना? आणि चार कोपरे आहेत आणि चार शिरोबिंदू आहेत. का आहेत? शिरोबिंदू. ए, बी, सी आणि डी हे चार काय आहेत? त्या चौकोनाचे शिरोबिंदू आहेत. अशा आकृतीला आपण चौकोन म्हणत असतो. चौकोनाच्या वेगवेगळे प्रकार पण असतात, बरोबर ना? वेगवेगळे आकृती असतात, ते आपण पुढे पाहणार आहोत. बघा, या ठिकाणी मी एक चौकोन घेऊन घेतो. या ठिकाणी बघा, हा काय रे? चौकोन आहे का त्रिकोण?
चौकोन.
चौकोन आहे, कारण ह्याला चार कोन आहेत आणि चार बाजू आहेत.
ही आकृती कोणती आहे? चौकोनच आहे, बरोबर? हा, त्यानंतर आता पाहणार आहोत आपण त्रिकोण. काय पाहणार आहोत? त्रिकोण पाहणार आहोत. बघा, इथे त्रिकोण दिलेले आहे, दिलेत का नाही? पहा, निरीक्षण करा. त्रिकोणाला सुद्धा का बघा तीन बिंदू घेतले मी, एक, दोन, तीन. बिंदू ए, बी आणि हे सी, आणि तीन बिंदू मी जोडले. ए चा बी ला, बी चा सी ला जोडला आणि सी चा परत ए ला जोडला. तर कोणती आकृती झाली तयार? त्रिकोण तयार झाला, बरोबर ना? त्रिकोणाला सुद्धा तीन बाजू असतात आणि कोन सुद्धा तीन असतात आणि हे कोन, अशा आकृतीला आपण त्रिकोण म्हणत असतो. या त्रिकोणाला जर वाचायचं असेल तर आपल्याला त्रिकोण ए बी सी असं सुद्धा म्हणू शकतो, बरोबर का नाही? या ठिकाणी मी एक त्रिकोण घेणार आहे, बघू आपण. परत एक त्रिकोण घेईन मी. असे वेगवेगळ्या प्रकारचे आपले त्रिकोण असतात आणि आपण नाव पण देऊ शकतो, ए बी सी. त्रिकोण ए बी सी हा एक त्रिकोण आणि दुसरा आपण देऊ ह्याला पी क्यू आणि आर. हा त्रिकोण पी क्यू आर झाला. यानंतर आपण पाहणार आहोत वर्तुळ पाहणार आहोत. वर्तुळ दिसलं का तुम्हाला?
हो.
या ठिकाणी वर्तुळ दिले आहे, बरोबर का नाही? दिले ना? हा, या ठिकाणी एक मी वर्तुळ घेईन. अशा आकृतीला काय म्हणायचं रे? काय म्हणायचं?
वर्तुळ.
वर्तुळ. वर्तुळाला सुद्धा एक मध्यभागी सेंटरला काय असतो? एक केंद्रबिंदू असतो आणि त्या केंद्रबिंदू पासून समान अंतरावर अशा अनेक बिंदूचा एक संच असतो, असा वर्तुळ तयार होतो. या केंद्रबिंदू आणि वर्तुळावरला कुठला बी एक बिंदू जर आपण जोडला असा जी रेषा तयार होते तिला म्हणतात त्रिज्या म्हणतात. ते आपण पुढच्या इयत्तेत शिकणार आहोत. अशा अनेक त्रिज्या आपल्याला वर्तुळाला काढता येतात या केंद्रबिंदूमधून. आणि वर्तुळाच्या मधोमध केंद्रबिंदूमधून जाणारी आणि वर्तुळावरले दोन बिंदू जोडणारी जी रेषा असते ना सगळ्यात मोठी, वर्तुळाचे दोन समान भाग करणारी, तिला व्यास म्हणतात. ते आपण पुढे शिकणार आहोत, फक्त सध्या वर्तुळ असं असतं एवढं लक्षात ठेवा. आता या ठिकाणी मुलांनो खालील चित्र पाहून त्यातील भौमितिक आकृत्या ओळखा. काय करायचंय? भौमितिक आकृत्या ओळखायच्या आहेत आणि त्यांची नावं लिहायची आहेत. बघा इथे चित्र दिलेले आहेत, दिलेत का नाही? टीव्ही दिले, कॅरम, सँडविच, मोबाईल, बांगडी दिले, दिले ना? आणि काय ही खाली आकृती दिलेली आहे आणि त्या आकृतीचं नाव दिलेलं आहे. या टीव्ही मध्ये कोणती आकृती लपली आहे बघा बरं, ही बघा, ही दिसते. अशा आकृतीला काय म्हणायचं? ही चौकोन आहे, बरोबर ना? पण अशा प्रकार जो कोणता चौकोन असतो त्याला म्हणतात आयत म्हणतात.
आयत चौकोन.
काय म्हणतात? आयत. काय म्हणतात?
आयत
आयत. आयताचं वैशिष्ट्य बघा, अशा समोरासमोर जे बाजू असतात ना, सारख्या लांबीच्या असतात. का असतात? सारख्या लांबीच्या असतात. समोरासमोरील बाजू सारख्या लांबीच्या
असतात.
सारख्या लांबीच्या असतात. त्याला आपण शिरोबिंदूला नाव देऊ ए, बी, सी आणि डी. तर हा आयत ए बी सी डी कोणता आहे? A B C D.
A B C D.
आयताचा प्रत्येक कोन काय असतो पोरांनो? काटकोन असतो.
काटकोन.
कोणता असतो?
काटकोन.
कोणता असतो? काटकोन असतो. आता या ठिकाणी बघा, काटकोन म्हणजे कसा कोन बघा, तुम्हाला लक्षात द्या. जो कोन नव्वद अंशाचा असतो ना त्याला म्हणतात काटकोन. आणि आयताचा प्रत्येक कोन काय असतो? काय असतो?
काटकोन. काटकोन.
काटकोन असतो. हा इथला जे असतो ना, हा प्रत्येक कोन काय असतो? काटकोन असतो.
काटकोन.
या ठिकाणी मी तुम्हाला काटकोन काढून दाखवतो बघा. हे बघा, हा काय आहे? कोन मापक आहे. या ठिकाणी ही जी रेषा आहे, हा बारा आहे ना, शून्यवर आहे. कुठं आहे? कितीवर आहे? शून्यवरती आहे. कितीवर आहे?
शून्य.
शून्यवरती आहे. बघा इथं आहे का नाही? हा. आणि हा पण काय आहे? शून्यवरती आहे. हा पूर्ण जो अंतर असतो बघा, मी शून्यवर ठेवलं तर कोणता कोन आहे इथं? शून्य कोन आहे, बरोबर की नाही? तर मी हा पूर्ण असं चालवला एवढा इथपर्यंत, तर हा सरळ झाला ना.
हा.
तर हा सरळ एवढा कोन म्हणजे काय असतो? एकशे ऐंशी अंशाचा असतो. काय असतो?
एक
एकशे ऐंशी अंशाचा हा कोन असतो. आता या ठिकाणी बघा, इकडून चालू शकतो आपण.
जो एवढा कोन आहे ना हा शून्य पासून ते नव्वद पर्यंत दिसतं का? एवढा दिसते ना?
हो.
किती अंश इथं आहे?
नव्वद.
नव्वद अंश आहे. मग जो असा कोन असतो हे एवढा असा, अशा नव्वद अंशाच्या कोनाला म्हणायचं काटकोन.
काटकोन.
बघायचं वैशिष्ट्य काय, एक सरळ आहे आणि एक सरळ इकडं आडवा आहे, ह्याला म्हणायचं काटकोन. झाला का तयार आपला काटकोन?
हो.
हा काटकोन नव्वद अंशाचा असतो. समजलं का?
हो.
आपण पुढचा कोन घेऊया. आता नव्वद पेक्षा लहान केला मी कोन, इकडं कमी होते का इकडं बघा बरं, एकोणपन्नास, त्रेचाळीस, बरोबर ना? आणि हा शून्यावर आहे, शून्य पासून ते इथपर्यंतचा. आता मला चाळीस अंशाचा कोन पाहिजे आहे का नाही? चाळीस, शून्य पासून इथपर्यंतचा चाळीस अंशाचा आहे. मग हा काटकोनापेक्षा लहान आहे का नाही?
हो.
आहे का नाही हा कोन काटकोनापेक्षा लहान?
हो.
काटकोनापेक्षा लहान आहे म्हणून याला म्हणायचं लघु कोन.
लघु.
ज्या कोनाचे माप नव्वद पेक्षा कमी कमी असते त्याला म्हणायचं लघु कोन. त्यानंतर बघा आता मी अजून एक कोन काढणार आहे. हे बघा दोन्ही पण आपण हे बार शून्यवरती ठेवलेत, बरोबर? या शून्यपासून मी इकडे घेऊन येणार आहे ह्याला, परत शून्य, बरोबर? आता या शून्यपासून मी किती वीस वर आणला, वीसचा कोन तयार झाला हा, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी आणि हा नव्वदचा कोन तयार झाला. हा झाला काटकोन, बरोबर? काटकोन झाला. यापेक्षा मी थोडा अजून मोठा घेतला कोन. का घेतला? थोडा मोठा घेतला. कितीचा घेतला बरं मी हा? एकशे एकवीस अंश घेतला, बरोबर?
हो.
हा काटकोनापेक्षा काय आहे? मोठा आहे का नाही?
हो.
आहे ना? मला ह्याला म्हणायचं मग विशाल कोन. काय म्हणायचं?
विशाल.
विशाल कोन.
म्हणून इथं आयत आहे, बरोबर? म्हणून आयताच्या समोरासमोरील बाजू का असतात रे? हे सारख्या लांबीचे असतात. का असतात?
सारख्या लांबीच्या.
सारख्या लांबीचे असतात. आणि प्रत्येक कोन का असतो? काटकोन असतो. का असतो? काटकोन असतो. यामध्ये कोणती आकृती आहे? आयत आहे. यामध्ये सांगा बरं कोणती आकृती आहे? कोणती आकृती आहे?
चौरस.
अशी आहे का नाही? ह्याला म्हणायचं चौरस. काय म्हणायचं?
चौरस.
चौरस. चौरस कसा असतो? चारही बाजू काय असतात रे?
सारख्या.
सारख्या लांबीच्या असतात. चारही बाजू सारख्या लांबीच्या असतात. हा काय आहे? चौरस आहे. चारही बाजू बघा बरं, चार पॉईंट नऊ चार पॉईंट नऊ आहेत की नाही? आपण पाच घेऊ एक मिनिट. हा, पाच सेंटीमीटर. बघा प्रत्येक बाजू काय आहे? पाच सेंटीमीटरची आहे. आहे का नाही? दिसते का तुम्हाला इथं? बघ पाच पॉईंट, प्रत्येक बाजू पाच सेंटीमीटरची आहे. म्हणून हा आहे चौरस. चौरस म्हणजे कसा? चारही बाजू कशा असतात चौरसाच्या? सारख्या लांबीच्या असतात. कशा? सारख्या लांबीच्या. आणि प्रत्येक कोन काय असतो? काटकोन असतो. का असतो? प्रत्येक कोन काटकोन असतो. या चौरसाला आपण नाव देऊया ए बी सी आणि हा डी. आता ही एक बाजू A D, A B, B C आणि सी डी या चार बाजू आहेत, बरोबर? चार कोन आहेत याला, चार बाजू आहेत, चार शिरोबिंदू आहेत, बरोबर ना? म्हणजे चौरसाला चार कडा असतात, चार कोपरे असतात, बरोबर ना? आणि चार शिरोबिंदू असतात. चारही बाजू सारख्या लांबीचे असतात, म्हणून हा चौरस आहे. अशा आकृतीला म्हणायचं चौरस. हा कॅरम बोर्ड कसा असतो?
चौरस.
चौरस आकृती असतो. यानंतर पुढचं बघा, ही हे चित्र पहा बरं कशाचे आहे?
सँडविच.
काय आहे? सँडविच. यामध्ये कोणता आकार लपला रे? बघा बरं, बघा, सांगा कोण सांगेल?
त्रिकोण.
हा बघा, हा हा कोणता आकार लपलेला आहे?
त्रिकोण.
त्रिकोण आहे. बघा इथं आपण एक घेऊ तसा आकार आहे का नाही? असा आकार, अशा आकृतीला म्हणायचं त्रिकोण.
हो.
काय म्हणायचं?
त्रिकोण.
त्रिकोण. त्यानंतर पुढचं पहा, या चित्रामध्ये कोणता आकार आहे बघा बरं,
आयत.
कोणती आकृती आहे यामध्ये?
आयत.
आयत आहे, बरोबर ना? त्रिकोण, यामध्ये आयत. मग याचे नाव लिहा इथं. हा आहे चौरस, बरोबर? हा त्रिकोण, हा परत आयत, आणि हे काय आहे? गोल. काय बोला?
वर्तुळ.
हे काय आहे?
वर्तुळ.
काय आहे? वर्तुळ आहे.
वर्तुळ.
असे वेगवेगळ्या आकृतींचे आकार आणि त्यामध्ये लपलेले आकार आणि त्यांची नावं आहेत. समजलं का? समजले का हे आकार?
हो.
ठीक आहे. आता या ठिकाणी बघा बरं, हे तर चित्र दिलेले आहे, दिसतात का? वरील चित्रातील त्रिकोण, वर्तुळे, चौकोन ओळखा. त्रिकोण, त्रिकोण कशाने? लाल. चौकोन निळा आणि वर्तुळे पिवळ्या रंगाने रंगवा. आता यामध्ये कुठ कोणते कोणते आकार आहेत बघा. वर्तुळ कुठे आहेत? अगोदर आपण वर्तुळ पिवळ्या रंगाचे घेऊया. हे काय आहे? वर्तुळ. पिवळ्या रंगाने मी रंगवलं का नाही?
हो.
त्यानंतर लाल रंगाने काय रंगवायचे? त्रिकोण रंगवायचे. निळ्या रंगाने काय रंगवायचे? चौकोन. इथं बघा चौकोन आहे का नाही? हा चौकोन हा कसा प्रकारचा आहे? चौरस आहे, बरोबर ना?
असे तुम्हाला घरी जाऊन ह्या सगळ्या आकृत्या रंगवायच्या आहेत. या ठिकाणी बघा, कडा व कोपरे मोजायचे आहेत. इथे एक बर्फीचा तुकडा दिलाय. काय दिला रे? बर्फीचा तुकडा दिलेला आहे. दिला दिसते ना?
हो.
हा, बर्फी तुकडा बघा बरं कसा आहे. चौकोनी आहे का त्रिकोणी? चौकोनी आहे. किती किती आहे? त्रिकोणी का चौकोनी आहे? चौकोनी आहे. मग म्हणून चौकोनाला चार कडा आणि चार का असतात? कोपरे असतात.
कोपरे.
चौकोनाला चार कडा आणि चार कोपरे असतात. इथं दिला एक टेबल दिला, दिसतोय का टेबल?
हो.
दिसतंय?
हो.
मग टेबलाला कडा किती आहेत?
चार.
चार. शाबास. कोपरे किती आहेत?
चार.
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 बघा इथं कडा दिसतात हे आहे, चार कडा आहे, बरोबर ना? थोडा आपण व्यवस्थित करूया याला. एक कडा, दोन, तीन आणि हे चार कडा आहेत ना?
हो.
कोपरे पण किती आहेत? चार, दोन, तीन आणि हे चार. म्हणून टेबलला किती आहे? चार कडा, चार कोपरे आहेत. या ठिकाणी बघा आयत दिलाय. आयतात सुद्धा बघा समोरासमोर बाजू कशा आहेत?
सारख्या.
सारख्या लांबीच्या आहेत. आहेत ना? या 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 दिसते का?
हो.
हा. आणि प्रत्येक कोन का असतो त्याचा? काटकोन असतो.
काटकोन.
हे तुम्हाला शिकवलेलं आहे. आयताला चार कडा आणि चार कोपरे असतात.
सात.
आता या ठिकाणी चौरस पाहणार आहोत आपण. चौरस पाहणार आहोत. बघा बरं चौरस. रुमाल पाहिला का तुम्ही? रुमाल कोणत्या आकाराचा असतो?
चौरस.
चौरस आकृती असतो, बरोबर. कॅरम बोर्ड चौरस आकृती.
चौरस.
चौरसाला किती असतात? चार कडा आणि चार कोपरे असतात.
कोपरे.
त्रिकोण सुद्धा तुम्ही पाहिला आहे, सँडविच पाहिले, बरोबर ना?
हो.
त्रिकोण पाहिलेला आहे. आता ते एक स्वाध्याय दिलेला आहे आपल्यासाठी. खालील तक्ता पूर्ण करा. इथं आकृत्या दिलेल्या आहेत, आकृतीचे नाव दिलेले आहे, कडांची संख्या आणि कोपऱ्याची संख्या दिलेली आहे. आता ही आकृती बघायची आपल्याला. ही आकृती कोणती आहे रे? त्रिकोण आहे का चौकोन? सांगा ही आकृती.
चौकोन.
चौकोन. आकृतीचे नाव लिहा मग इथं.
चौकोन. कडांची संख्या किती आहे? कडा किती आहेत?
चार.
चार. मोजा, एक, दोन, तीन आणि चार. कोपऱ्यांची संख्या किती आहे?
चार.
चार. एक, दोन, तीन, चार. बरोबर. त्यानंतर ही आकृती कोणती आहे? आयत आहे का नाही?
हो.
कडा किती आहेत आयताला? चार. कोपरे किती आहेत?
चार.
चार. ही आकृती कोणती आहे?
चौकोन.
चौकोन म्हणजेच कोणता प्रकार आहे तो? आयत का चौरस आहे?
चौरस.
चौरस. का आहे?
चौरस.
कारण चारही बाजू सारख्या लांबीच्या आहेत, बरोबर?
हो.
हा. कडा किती? चार. कोपरे चार.
चार.
ही आकृती कोणती आहे?
त्रिकोण.
त्रिकोण. कडा किती आहेत?
तीन. तीन.
चार का तीन?
तीन.
बरोबर, सॉरी, कडा किती आहेत?
तीन.
तीन. कोपरे पण तीन.
तीन.
ही आकृती कोणती आहे रे?
वर्तुळ. वर्तुळ.
वर्तुळ. कडा किती आहेत?
शून्य.
कोपरे.
शून्य.
चला पुढे बघूया आपण. हे स्वाध्याय तुम्हाला घरी करायचे बघा. हे जे बघा चित्रातील ठिपके कागदावर काढायचे आणि त्रिकोण लाल रंगाने, चौरस निळ्या आणि आयत हिरव्या रंगाने आपले रंगवायचे आहे. सगळ्यांनी पुस्तकामध्ये ही कृती सोडवायची आहे. अशा प्रकारे आपण काय शिकलो आज? विविध भौमितिक आकृत्यांची ओळख करून घेतलेली आहे, ज्यामध्ये चौकोन, आयत, चौरस, त्रिकोण आणि त्या आकार लपलेल्या वेगवेगळ्या वस्तू पण पाहिलेल्या आहेत. ते सगळं तुम्ही उद्या घरी नीट ते दिलेला स्वाध्याय सोडवायचा, पुस्तकात बघायचा आणि अभ्यास करायचा. धन्यवाद. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपले चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे आपण अगदी सहज आणि आपल्या सोप्या भाषेत शिकवण्याचा प्रयत्न करूया.